Hello students, how are you all? I hope you are fit and fine at your home. Dear students, आज आपण शिकणार आहोत दहावीचा मराठी हा सब्जेक्ट आणि मराठीमध्ये सर्वात प्रथम आपल्याला शिकायची आहे ती म्हणजे पहिली प्रार्थना, the first prayer that we are going to learn in the Marathi subject. So today we are going to study one of the important prayers of Marathi subject of 10th standard, that is Tu Buddhi De. तर आज आपण शिकणार आहोत मराठी या विषयातील दहावीच्या विद्यार्थ्यासाठी पहिली प्रार्थना, ते म्हणजे तू बुद्धी दे. स्टुडंट्स, ऍक्च्युली ही आहे prayer, it is a prayer आणि ती आपल्याला फक्त म्हणून घ्यायची आहे. We need to recite the prayer. Okay students, so here if you want to recite the poem, I have already prepared one video for saying the prayer. So in the I button you can click and you can recite the poem. Now student, without wasting time, let's get started with the prayer. Tu Buddhi De. सगळ्यात प्रथम, सर्वप्रथम आपल्याला काय शिकायचं आहे की ही जी प्रेयर लिहिलेली आहे ती लिहिलेली आहे गुरु ठाकूर. ठीक आहे student, so one of the very famous poet in Marathi, Guru Thakur. We are going to have a short introduction about Guru Thakur.
भाग 1, तू बुद्धी दे, गुरु ठाकूर, 1968. प्रसिद्ध कवी, गीतकार, स्तंभलेखक, नाटककार, कथा, पटकथा आणि संवाद लेखक. मराठी चित्रपटांसाठी त्यांनी लिहिलेली गीते अतिशय लोकप्रिय आहेत. नटरंग, अगबाई अरेच्चा, घर दोघांचे, टाइमपास, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यासारख्या अनेक प्रसिद्ध मराठी चित्रपटांसाठी त्यांनी गीतलेखन केले आहे. सर्वोत्कृष्ट गीतकार म्हणून त्यांना सन 2009 साली कलागौरव पुरस्कार व सन 2010 साली झी गौरव पुरस्कार यांनी सन्मानित करण्यात आले आहे. प्रस्तुत प्रार्थनेत सन्मार्ग, सन्मती आणि सत्संगती याचे महत्त्व कवीने अधोरेखित केले आहे. कायम सत्याची कास धरता यावी, संवेदनशीलता जपण्यासाठी ताकद मिळावी, अनाथांचे नाथ होण्यास बळ मिळावे व शाश्वत सौंदर्याचा ध्यास लागावा या भावना प्रार्थनेतून व्यक्त झाल्या आहेत.
स्टुडंट, तर हे होतं शॉर्ट इंट्रोडक्शन गुरु ठाकूर यांचं. आता आपण लाईन बाय लाईन ह्याचं एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. Okay student, so we are going to have line by line explanation of this poem. See the first stanza, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. स्टुडंट्स, ही आहे एक प्रेयर आणि तुम्हाला माहित आहे की आपण प्रत्येक वेळेस प्रेयर करत असतो. ओके, आपल्या देवाची, आपल्या गॉडची. ओके, तर प्रत्येक वेळेस आपण काय करतो, प्रेयर करत असतो आणि ह्या प्रेयर मध्ये आपण काहीतरी ऍड्रेस करत असतो, आपण काहीतरी सांगत असतो किंवा आपण काहीतरी मागत असतो. Whenever we do prayer, okay, we ask for something or we tell something to our God. Okay, so here also most of the time whenever we are going to appear for examination, we pray for us, ourselves. Okay, whenever we pray for our God, we ask for the intellect, the wisdom. Okay, मला बुद्धी दे अशा प्रकारची आपण प्रेयर करतो. मला विजडम दे अशा प्रकारची प्रेयर आपण करत असतो. ओके, मला कॉन्फिडन्स दे अशा प्रकारची प्रेयर आपण करत असतो. मला माझ्या कामामध्ये यशस्वी होण्यासाठी ताकद दे. तर अशा प्रकारची प्रेयर आपण प्रत्येक वेळेस करत असतो. कोणाकडे करत असतो? देवाकडे करत असतो, आपल्या गॉडकडे करत असतो, आपल्या खुदाकडे आपण करत असतो. तर तेच इथे सांगण्यात आलेलं आहे. इथे पोयट म्हणजे गुरु ठाकूर म्हणतायत की तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. Okay student, means what? तू बुद्धी दे म्हणजे काय? तर बुद्धी म्हणजे काय? तर स्टुडंट, आपल्याला माहित आहे wisdom, intellect. Okay, so we are always asking for the intellect, wisdom from the God. Okay, God give me wisdom, God give me what? Intellect. Understood? Okay, as well as तू तेज दे, तू मला बुद्धी दे, त्याचबरोबर तू मला तेज दे. तेज म्हणजे काय? लाईट. Okay, energy. Okay, तर प्रत्येक वेळेस आपण आपल्याला गॉडला, आपल्या देवाला आपण मागणी घालतो, आळवणी करतो की तू मला तेज दे, प्रकाश दे, त्या प्रकाशामध्ये मी चालत राहीन, मी चांगलं काम करेन. ओके, तर अशा प्रकारची एनर्जी, अशा प्रकारचा प्रकाश तू मला दे, असे इथे पोएट म्हणत आहेत. त्याच नंतर नवचेतना विश्वास दे. नवचेतना म्हणजे काय स्टुडंट? न्यू स्पिरिट किंवा न्यू कॉन्शियसनेस. तर मला चेतना दे, मला प्रेरणा दे, न्यू कॉन्शियसनेस दे. ओके, मला जाणीव करून दे. तर अशा प्रकारची मागणी आपण आपल्या गॉडकडे करत असतो किंवा आपल्या काय देवाकडे आपण करत असतो. So we ask for the consciousness, we ask for the new spirit to do any work. Okay, so नवचेतना विश्वास दे. As well as most of the time always we ask, we pray that God मला विश्वास दे, एखादा काम करण्यासाठी मला कॉन्फिडन्स दे. Okay, give me confidence to do any work. Okay, so here विश्वास दे. त्याच नंतर दे म्हणजे काय स्टुडंट? दे म्हणजे give. Okay, now second line पहा, जे सत्य सुंदर सर्वता आजन्म त्याचा ध्यास दे. नाव स्टुडंट, here Guru Thakur आपले पोएट जे आहेत ते काय म्हणत आहेत की मला माझ्या जीवनामध्ये, माझ्या संपूर्ण जीवनामध्ये मला ऑब्सेस्ड असायला पाहिजे. कोणत्या गोष्टीचं ऑब्सेशन असलं पाहिजे, कोणत्या गोष्टीचा ध्यास असला पाहिजे की जे सत्य आहे आणि सुंदर आहे. जे सर्वथा म्हणजे काय स्टुडंट पहा, इन ऑलवेज कम्प्लिटली जे सत्य आणि सुंदर आहे त्या गोष्टीचा मला ध्यास असू दे, त्या गोष्टीचं माझं ऑब्सेशन असू दे. I should be obsessed with what? जे सत्य आणि सुंदर आहे, जे सर्वदा सतत. Okay, we know one of the important song, that is Satyam Shivam Sundaram. Okay student, तो जे सत्य आहे ते सुंदर आहे आणि अशा गोष्टींचा ध्यास दे असा इथे ही पोएट म्हणत आहे, ते म्हणजे गुरु ठाकूर. Okay student, have understood this much? Very good. Now student, Let's start with the next lines of the poem or the stanza or prayer, what we can say. For example, see now. Next line, हरवले आभाळ ज्यांचे हो तयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी, साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे. पहा student, in the first line of the second stanza इथे पोएट काय म्हणतायत? हरवले आभाळ ज्यांचे हो तयांचा सोबती. हरवले means what? Lost. What does it mean? हरवले आभाळ. Okay, means what here? The people who lost their support. Okay student, here हरवले means lost, Abhal means sky actually, but do not take a literal meaning of the Abhal here, sky, but take a meaning of Abhal or sky is that the person or the kids, the children who lost their support, means if they may be orphan, okay, ज्यांचे आई वडील नाहीत असे लोक, ओके, म्हणजेच काय तर ज्यांचा सपोर्ट हरवलेला आहे, जे ऑर्फन आहेत, जे आई वडील नाहीत, त्यांचा काय हो तू सोबती हो. ओके, तर आपण देवाकडे ही प्रार्थना करत असतो, ज्यांच्याकडे काही नाही, जे गरीब आहेत, जे वीक आहेत, जे ऑर्फन आहेत, ज्यांना कशाचा सपोर्ट नाही, त्यांचं काय बनायचं आहे तुला? सोबती. सोबती means what? Friend we can say. In short what we can say, friend or companion. Okay student, तयांचा means what? तयांचा means त्यांचा, there. Okay, so here what we are asking, what the poet is asking, that you should be a friend or a companion of the people, of the children who are orphan, who lost their support. Okay, now the second line, सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी. सापडेना वाट means the people who are not getting the way, proper way, proper right path. Okay, हो तयांचा सारथी. It means that here Guru Thakur is saying that be a sarathi. Sarathi means what, student? Guide, the one who drives, okay, the chariot, that is called as Sarathi. But here Guru Thakur is asking that you should be a guide. Okay, to whom he should be? ज्यांना वाट सापडत नाही, they are not getting the way in their life. Okay, and then you should guide them. सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी. तयांचा means there. Okay, now see student, साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे. And here also always we ask in our prayer that be with me. सहवास दे. सहवास म्हणजे काय? Cohabitation. So be with me. Okay, सहवास, तुझा सहवास आम्हाला लागू दे. म्हणजेच काय, प्रार्थना करत असताना देवाकडे ही मागणी घालतो की जी तुझी साधना करत आहेत, ओके, त्यांच्या तू सोबत राहा. Be with the people who are following you, who are practicing you, who are praying for. So be with them, be a companion, be a cohabitation. Okay, cohabitation, give them your companionship. Okay students, understood? So in this way here also we are praying for God in this line. Okay student, so here you can see the meanings of each word is given. Okay student, have you understood this much? Very good. Now let's move further with the next stanza. See student here.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेवता राहो सदा रुद्रांतुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरास या खलभेदनाची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. See student, let's have the meaning now. तर या स्टांजामध्ये पोएट गुरु ठाकूर म्हणतायत की जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेवत्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. सी, जर आपल्याला दुसऱ्यांचं दुःख जाणून घ्यायचं असेल, समजून घ्यायचं असेल, जर आपल्यामध्ये सिंपती असेल, एम्पथी असेल, तर दुसऱ्यांचं दुःख आपण जाणून घेऊ शकतो. आणि मग त्याच्यासाठी आपल्यामध्ये, आपल्या धमन्यामध्ये, आपल्या रक्तामध्ये सिंपती असली पाहिजे. आणि म्हणून इथं पोएट कशाची मागणी करत आहे की तेवत्या राहो सदा रुद्रांतुनी संवेदना. सी स्टुडंट, तेवत्या means light up, okay, lit up, and सदा मीन्स कंटिन्यू. रंध्रातुनी मीन्स what? रंध्रातुनी means from the veins or in the blood. तर आपल्या ब्लडमध्ये, आपल्या रक्तामध्ये संवेदना ह्या जागृत असल्या पाहिजेत, सिंपती ही असली पाहिजे. जर आपल्या ब्लडमध्ये जर संवेदना असतील तरच आपण दुसऱ्यांचं दुःख समजून घेऊ शकतो, वेदना ह्या समजून घेऊ शकतो. पहा इथं काय म्हणले, जाणवाया दुर्बलांचे means to understand the sorrow and the pains of दुर्बल or weak people. Understood? So if you want to understand the sorrow and the pains of the weak people, backward people, then we should have sympathy in our veins or in the blood of our veins. Okay, student. So here the poet says तेवत्या राहो. तेवत्या means what? Light up. So continuously आपल्या व्हेन्स मध्ये, आपल्या रक्तामध्ये त्या संवेदना लाईट अप झाल्या पाहिजे, जळत राहिल्या पाहिजे. जशा प्रकारे फ्लेम ही जळत राहते तशा प्रकारे संवेदना आपल्या रक्तामध्ये जळत राहिली पाहिजे, तरच आपण दुसऱ्यांचं दुःख हे समजून घेऊ शकतो. ठीक आहे. नाव नेक्स्ट, धमन्यातल्या रुधिरास या खलभेदण्याची आस दे. धमनातल्या रुधिरास, धमनी means what student? The vein. Okay, vein. Okay, then रुधिरास means to the blood, म्हणजे आपल्या रक्ताला. ओके, then या खलभेदण्याची आस दे. आस means what student? आस मीन्स विश. Okay, desire. तर कसली डिझायर आपली असली पाहिजे की खल म्हणजे वाईट, वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी आपल्या रक्तात, आपल्या धमन्यामधील रक्तास काय द्यायचं आहे, काय द्यायची मागणी करत आहे? आस, डिझायर. तर अशा प्रकारची डिझायर आपल्या मनामध्ये असली पाहिजे की आपण वाईट गोष्टींचा पराभव करू शकतो, वाईट गोष्टींचा नाश आपण करू शकतो. खल म्हणजे काय? वाईट. ओके स्टुडंट, सी, खल means evil. Understood? So here the poet is asking for the desire that I should destroy the evil things. Okay, and so give the desire in my veins. Okay student, understood this much? Very good. Now see the last line of the third stanza. सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. Again the poet Guru Thakur is asking for the सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. So give the meaning to my life, give the What सामर्थ्य means? Strength. Strength to my words. माझ्या शब्दांस ताकद दे, माझ्या जीवनास अर्थ दे, ओके, व्हॅल्यू दे. ओके, अशा प्रकारची मागणी इथे गुरु ठाकूर करत आहेत आपल्या प्रार्थनेमध्ये. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे काय? Next stanza. See student, here the meaning before studying this stanza, see the meaning of this सामर्थ्य means here the strength. Strength या शब्दास आणि स्ट्रेंथ या जीवनास किंवा अर्थ. अर्थ म्हणजे काय? मिनिंग. तर माझ्या जीवनास अर्थ दे. त्यानंतर जगण्यास म्हणजे काय? To survive. Okay, तर आपण जगत असताना आपल्या जीवनास एक सामर्थ्य दे, माझ्या शब्दास व्हॅल्यू दे, किंमत दे, अशा प्रकारची प्रेयर इथे करत आहे. नाव नेक्स्ट आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे नेक्स्ट स्टांजा. हा पहा, सी स्टुडंट, सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती, पंखास या बळ दे नवे झेपावण्या आकाश दे. पहा स्टुडंट, here सन्मार्ग आणि सन्मती लाभो, सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. ओके, सी आपल्याला काय लाभलं पाहिजे? आपल्या ह्या प्रेयर मधून गुरु ठाकूर मागत आहेत की आपल्याला सदा सदा काय लागलं पाहिजे? सन्मार्ग, म्हणजे राईट पाथ आपल्याकडे असला पाहिजे. तर राईट पाथ वरती चालण्यासाठी आपल्याला इथे देवाकडे मागणी घालत आहे. त्याचबरोबर सन्मती म्हणजे चांगली बुद्धी. पहिल्यांदाच आपण पाहिलेलं आहे की तू बुद्धी दे, पण कशी बुद्धी? चांगली बुद्धी. सन्मती म्हणजे चांगली बुद्धी, right sense. So give me the right path, virtuous path, as well as give me चांगली बुद्धी means what? Right intellect, right sense. Okay, as well as लाभो, बेनिफिट गेट ऑब्टेन्ड. लाभो म्हणजे काय? बेनिफिट. तर कसला बेनिफिट आपल्याला भेटला पाहिजे? कसल्या कोणत्या गोष्टीचा लाभ आपल्याला भेटला पाहिजे? की सत्संगती. सत्संगती म्हणजे आपले जे सवंगडी असतात, मित्र असतात, त्यांची संगत ही चांगली असली पाहिजे. चांगल्या मुलांची, चांगल्या मित्रांची, चांगल्या लोकांची संगती ही असली पाहिजे. तर आपल्याला चांगल्या प्रकारे चांगल्या रस्त्यावर, चांगल्या मार्गावर चालता येईल. ओके, आणि चांगली बुद्धी सुद्धा आपल्याला भेटू शकते. ओके, त्यानंतर नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती, कितीही संकट आले, किती problem, any crisis occurs in front of you, any problems occurs in front of you, then we should not, okay, distract. आपली नीती, आपले कर्तव्य त्याच्यापासून दूर आपण जायला नको. नीती म्हणजे काय? मॉरॅलिटी, एथिक्स. आपले एथिक्स बदलायला नको, आपण वाईट एथिक्सवर चालायला नको किंवा त्याचं सिलेक्शन करायला नको. तर कितीही संकट आले, कितीही प्रॉब्लेम आले, ओके, कितीही क्रायसिस आले तरी आपली नीती भ्रष्ट व्हायला नको, करप्ट व्हायला नको, वाईट व्हायला नको. ओके, त्यानंतर पंखास या बळ दे नवे झेपावण्या आकाश दे. पहा, पंखास काय मागितलेलं आहे? बळ. पंख म्हणजे काय तुम्हाला माहित आहे? Feathers. Give me strength to my feathers so that I can rise in the sky. Okay, I can fly in the sky. Okay student, if I have the strength in my feather, then I can fly high in the sky. Okay, तो काय म्हणतात इथे गुरु ठाकूर? पंखास या बळ दे नवे झेपावण्या Akash they. See student, पंखास means to the feathers, या बळ दे means give me the strength, and नवे means new, and झेपावण्या means to fly, to rise high up in the sky. Okay student, have you understood this much? Yes. So here what we have studied, the first prayer, that is Tu Buddhi De by Guru Thakur. इथे आपण देवाकडे वेगळ्या प्रकारची प्रार्थना केली आहे. मोस्ट ऑफ the time आपण लहानपणापासून आपण देवाकडे बुद्धी मागत असतो, हो का नाही? विजडम मागत असतो, सत्यावर चालण्याची शक्ती मागत असतो, कॉन्फिडन्स मागत असतो. ओके, तेच या प्रार्थनामध्ये आपल्याला दिसून येतं. स्टुडंट्स, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवीन नवीन मराठीतील जे विद्यार्थी इंग्रजी मीडियममध्ये शिकत आहेत, ज्यांना मराठी अवघड विषय जात आहे, त्यांच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओसाठी हा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Be studious, be thoughtful, be connected. Thank you.